दापूर केंद्रांतर्गत येणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोजापूर सोनेवाडी, सिन्नर तालुक्यातील शेवटचं टोक. या शाळेतील मुलांना कैलासवासी विठ्ठल तुकाराम थेटे यांच्या स्मरणार्थ थेटे परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत ओळखपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम केलाय. त्यासाठी आर्थिक सौजन्य रंगनाथ विठ्ठल थेटे, मुख्याध्यापक निंबाची वाडी यांनी दिले असून ओळखपत्र वाटप श्री गोरक्षनाथ विठ्ठल थेटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दापूर शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अमोल आव्हाड, डोंगरवाडी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत हेकरे, रोहन शिंदे, साहिल सय्यद, ज्ञानेश्वर काकड, सचिन सहाणे, युनुस मणियार, मुख्याध्यापिका श्रीमती सुजाता शेळके, कविता जगताप, नारायण नेहे, सुनील दातीर, शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. अमोल आव्हाड यांच्या संकल्पनेमुळे दापूर गटातील सर्व शाळांना गोरगरीब मुलांना ओळखपत्र मिळाल्याने परिसरातील मुलांच्या पालकांनी तसंच सर्व केंद्रातील शिक्षकांनी अमोल आव्हाड, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद शाळा दापूर यांचे आभार मानले.
प्राथमिक शाळा सोनेवाडी येथील मुलांना कैलासवासी विठ्ठल तुकाराम थेटे यांच्या स्मरणार्थ थेटे परिवाराने सर्व मुलांना मोफत आयडेंटिटी कार्ड आज वाटलेले आहेत आणि खरंच ती गरज होती. मुलं छान दिसतात युनिफॉर्मवर जेव्हा आयडेंटिटी असतं तेव्हा त्यांचं एक फेस बदलतं आणि सर्व शिक्षकांतर्फे दात्यांचे मनापासून आभार.
शाळा जिल्हा परिषद दापूर केंद्रांतर्गत येणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनेवाडी येथील मुलांना कैलासवासी विठ्ठल तुकाराम थेटे यांच्या स्मरणार्थ आमचे मार्गदर्शक श्री रंगनाथ विठ्ठल थेटे यांच्या आर्थिक सौजन्याने हे ओळखपत्र उपलब्ध करून दिले. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच हे ओळखपत्र वितरण करण्यासाठी माझे मार्गदर्शक श्री गोरक्षनाथ विठ्ठल थेटे यांनी मुलांना ओळखपत्र वाटप करण्यास त्यांच्या हातून वाटप करण्यात आले असून त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. खरं तर मी हा प्रश्न, या सोनेवाडी शाळेचा प्रश्न मी जूनमध्ये सोडवणार होतो, पण माझे मित्र एकरे सर यांनी थोडा पुढाकार घेऊन यांच्या संकल्पनेतून हे ओळखपत्र उपलब्ध करून दिले. त्यांचे मनापासून आभार मानतो.
Star 24 fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.